हे पहा, तुम्हाला पैसे काढून देते, पैसे घेऊन लगेच निघा तुम्ही. हो भाऊ, पैसे काढले होते रे.
आधार कार्ड आणले का?
kyc पण करायची होती अजून.
असं आहे का? आणि तुमचं काय काम आहे भाऊ?
नाही, ते माझ्यासोबत आलेले, त्यांना पैसे पाहिजे होते ना म्हणून. आपलं चेक करून घ्या बरं पैसे किती आणि काढून पण द्या लगेच.
लवकर पैसे घे बरं याच्याकडून, मला जाणे बाहेर काम आहे.
काढतीन, थोडा दमदी राही का नाही तुले?
आवर मग लवकर.
चेक कर रे भाऊ.
बरं दाखवा, तुमचं आधार कार्ड लागेल.
मी ना ओरिजिनल आधार कार्ड नाही आणले भाऊ, आपलं झेरॉक्स चालेल ना?
द्या. ठेवा थांब. बोट पुसून ठेवा बरं, लागत नाहीये. दाखवा इकडे.
हो, मा बाईचा हात कस काय धरताय हो तुम्ही?
अरे शांत बस ना रे, येडाई करतो थोडस रे.
तुमच्या अकाउंटले आहे 700 रुपये. 500 रुपये अकाउंटले ठेवणं पडतील, जनरलचा अकाउंट आहे तुमचा वाला. मग सांगा किती काढणे, काय काढणे, कसं करायचं?
अरे 700 रुपये, मग 200 रुपये मला काढून देतो, मी चालला होतो मग.
100च घे काही नाही का?
200 दे ना.
राहू दे ना मग, थोडा शिल्लक तर राहू दे, बॅलन्स पुराच चाटतो का काय ते अकाउंट आता?
काढ मग.
100 रुपये काढून दे भाऊ तुला.
हे घे आधार कार्ड आणि पैसे तुमच्यावाले.
झालं झालं माझ्या 90चं काम, मी चाललो मग.
जाय निघ, शिल्लक.
येतो नंतर घरी.
त्याला बेवडा दादा, त्याचं काही मनाला लावून नका घेऊ बरं, दारूमुळे पुरा वाया जाईल, पण असं सोडता बी येत नाही ना हो. तुम्हाला तर माहिती आहे सालं कसं राहतं आता बाईचं काम. बरं जाऊ दे, मी का आणते आपलं लाडक्या बहीणचं ई kyc चालू झाल्या का नाही झाल्या?
ई kyc लवकर करून घ्या बरं तुम्ही, नंतर पैसे पडणार नाही तर तुम्हाला अजून लाडक्या बहीणचे.
ते पैशामुळे घर चालतं सालं, ते करून द्या पटक्यात तुम्ही.
ते करून घ्या बरं ते तुम्ही लवकर. तुमचा नंबर देऊन द्या मला, मी तुम्हाला रात्री 3ला कॉल करतो.
का बरं?
अरे तुम्ही काही वाईट अर्थ नका काढा, ती साईट आहे ना रात्री चालते, रात्री.
ते पण तुम्ही आता करून द्या ना, रात्री काय, रात्री कशासाठी? दिवसा बी चालतं, काही वेड्या घालून आले.
3 ते 4 चालते ती.
अरे मा नवरा केवढा बेवडा आहे, तुम्ही रात्री एवढा कॉल करशाल तर तो रिकामा डाऊट घेईन ना मग मायावर. तुम्ही ना फक्त एवढा हात लावला तर केवढा संतापून गेलता तो.
जाऊ द्या मग, नका करा kyc, जा घरी मग. रात्री 3 ते 4 साईट चालते, मी तुम्हाला सांगतोय. दिवसा चालत नाही ती साईट, दिवसा हँग मारते ती.
ठीक आहे पाहते मी, पण काय मग OTP देणं पडेल का फक्त, का अजून काही दुसरी प्रोसेस करणी पडेल?
तुमच्या नवऱ्याचा आधार कार्ड, तुमचा आधार कार्ड आणि त्यांचा मोबाईल बी तुमच्या कानाशी ठेवला, त्याच्यावर OTP येईन ना, तुम्हाला सांगा. आणि त्याच्यानंतर बी लय मोठी प्रोसेस आहे, पण तुम्ही मला 500 रुपये देऊन द्या, मी करून घेईन ते पुढचं काय तर.
का हो, तो मा नवऱ्याचा OTP येईन का नाही माहित नाही मला, कारण की त्यांचा मोबाईल कधीचा बंद आहे मग.
नाही मग कस काय OTP येईन? तुम्हाला रिचार्ज मारणंच पडेन त्याले. रिचार्ज मारा दिले तेव्हा OTP येईन, मला सांगा लगेच तो.
हा रिचार्ज किती 49 रुपयाचा आहे का? घ्या बरं, मारून द्या बरं तेवढा. 50 रुपये देतो तुम्हाला मी.
आता काय 49चा रिचार्जचा जमाना राहिला का? आता दोनच अंक येतील 49 मध्ये. 300चा रिचार्ज मारणं पडेल तुम्हाला, तेव्हा पुरा OTP येईन तो चार अंकी, तो सांगा मला.
बर बर, मारून द्या मग 300चा रिचार्ज. असे बी 1500 भेटताय झाले, काय 300 रुपयाला पार झालं. मारा रिचार्ज मारा तुम्ही.
रात्रीच्या 3 वाजेला फोन केल्यानंतर.
OTP सांगा. एवढ्या रात्री कोणाचे फोन येत आहे हो तुला? येत आहे तोडू का?